कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं राशी परिवर्तन म्हणजे दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतो आहे. पुढचं राशी परिवर्तन म्हणजे तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण याच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, संकट आहे, त्यातनं मार्ग निघत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरीचा योग नाही आहे. गुरुजी मुलांचं वय झालंय, लग्नाचे योग येत नाही आहे. गुरुजी विवाह होऊन बराच कालखंड लोटला गेलाय, संतती सुख आहे की नाही यांच्या नशिबामध्ये, वास्तुयोग कधी येईल, वाहनयोग आहे की नाही माझ्या नशिबामध्ये, मला शेतजमीन घ्यायची आहे, मला नोकरी सोडून व्यवसायाकडे जायचं आहे, व्यवसाय सोडून मला नोकरी करायची आहे, किती प्रश्न आहे सांगा बरं. जे उत्तरं कुठे मिळणार तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होऊन आनंद प्राप्त होईल. कुंभ राशी प्रथम स्थान ज्याला आपण तनु भवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनिग्रह धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. शनिग्रह हा ज्या वेळेला द्वितीय स्थानात म्हणजे धनस्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला माणसाची जी बुद्धिमत्ता आहे ही वृद्धत्वासारखी, म्हणजे वृद्धत्वासारखी म्हणजे कशी, धनाचा संचय करणारी आहे. व्यर्थ पैसा खर्च करूच देत नाही शनिदेव. विचार करायला लावतात, एकदा सोडून दहा वेळेला एखाद्या गोष्टीवरती निर्णय घ्यायला लावतात, मगच ते हातातलं धन सोडतात. असा अनुभव तुम्हाला येणार आहे. भविष्याचा विचार करत असतात, एखादी गोष्ट लेट परंतु थेट उतावळं काम त्यांचं नसतं, विचाराची भूमिका असते. असाच अनुभव तुम्ही घ्याल.
द्वितीय स्थान ज्याला धनस्थान आपण म्हणत असतो, या धनस्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सुखभवनामध्ये विराजमान झालेला आहे. मग या द्वितीय स्थानामध्ये सहा ग्रह विराजमान आहेत. रवी आहे, शनी आहे, शुक्र आहे, राहू आहे, बुध आहे, नेपच्यून आहे. पण एक गोष्ट चांगली आहे इथे, ती म्हणजे काय, शुक्र ग्रह आपल्या उच्चतम ग्रहाच्या म्हणजे मीन राशीमध्ये विराजमान झाला आहे, शक्तिशाली आहे. परिवारातील लोकांना अगदी हवा हवस करून घेतलंय, अगदी सगळ्यांशी गोड बोलणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, त्यांच्या समस्या समजून घेणं, त्यातनं मार्ग काढणं, अगदी त्यांना तुम्ही घरातल्यांना जे दूर गेले होता त्यांना तुम्ही आता आपलंसं वाटायला लागलाय. तुमचं प्रेम बघून घरातले अगदी आनंदित होऊन जाणार आहे. घरातल्या अनेक समस्या तुम्ही सोडवल्या आहेत आणि विशेष वास्तू घेण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल तुम्ही या महिन्यात उचलताय आणि ती पण अगदी सगळ्यांचा विचार करून मनाजोगी वास्तू घेताय, मनाजोगं वाहन घेताय, मनाजोग्या तुम्ही जमिनीची खरेदी करताय, असा अनुभव तुम्हाला या महिन्यात येणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शक्तीचं, ओजाचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी रिपुभवनात गेलेला आहे मंगळ ग्रह. अति अट्टहास जर केला मग तो एखाद्या व्यवसायाच्या बाबतीत असेल, तो एखाद्या जोखमीच्या कामाच्या संदर्भातला असेल, जे न शक्य अशक्य काम आहे, होणार नाही आहे, तरी तुम्ही म्हणताय ते मी करतोच, ते तुमच्या अंगलट येऊ शकतं. एखादं काम एकदा नाही दहा वेळा पडताळा, एकदा नाही दहा वेळा बघा, ते होत असेल तर करा, नाही तर आपलं चाललंय ना व्यवस्थित, आपण हातचं सोडून पळत्याच्या मागे का जायचं, ही गोष्ट जपली पाहिजे. आपल्यापेक्षा लहान बहीण भावंडांना शरीर व्याधी पीडा जाणवते, शरीराच्या समस्या जाणवताय, त्यांना चांगल्या डॉक्टरची गरज आहे हे विसरून चालता कामा नये. नवे नवे आजूबाजूला असणाऱ्या शेजारच्यांना पण आपल्या मदतीची गरज आहे. करा परोपकार ते पुण्य आणि परपीडा ते पाप, हे लक्षात ठेवायचं कधी पण. जे तुमच्या यशाकडे वाटचाल करणार असणारे मदत केली तर ते कधीही कामा येते, पेरलं तर नेहमी उगवतं, तेच तर करण्याची ही वेळ आहे. चतुर्थ स्थान याला सुखभवन असं म्हणतो. या स्थानाचा स्वामी धनभवनामध्ये विराजमान झालाय. म्हणजे अगदी या महिन्यामध्ये खरेदी करून सुखाच्या उपभोगाच्या गोष्टींची खरेदी होऊन सुद्धा पैसे शिल्लक राहिलेत आणि ते तुम्ही डिपॉझिट करून टाकलेत. स्थावर मिळकतीत गुंतवा, जमीन जागेमध्ये गुंतवा, भविष्यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी ते उपयोगात येणार आहे. पंचमस्थान ज्याला संततीचं स्थान आपण म्हणत असतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह धनभवनामध्ये विराजमान झालेला आहे.
आपल्या मुलांना या महिन्यामध्ये नोकरी लागण्याची संभावना आहे. आपण केलेल्या इष्टदेवतेच्या कृपेची फलप्राप्ती आपल्याला या महिन्यामध्ये होणार आहे. अचानक म्हणून जे जातक शेअर मार्केट आहे, लॉटरी आहे किंवा अजून काही खरेदी विक्रीचा व्यवसाय करताय, ज्यानं मनाला आनंद मिळणार आहे, उत्कर्ष होणार आहे, असे योग या महिन्यामध्ये सक्रिय होत आहे. मुलांना चांगल्या ठिकाणी जॉब मिळतोय आणि त्यांच्या त्या आर्थिक असलेल्या कमाईतली ते सहकार्याची म्हणजे आर्थिक मदत पैशाची तुम्हाला करत आहे. आणि मुलांनी आपल्याला हे एवढं सगळं व्यवस्थित धनप्राप्ती करून आपल्या हातात दिल्यावरती आपल्याला काय पाहिजे या आनंदामध्ये अजून दुसरं, अगदी तुम्हाला प्रसन्न वाटल्याशिवाय राहणार नाहीये. असा हा महिना असणार आहे. षष्ठ स्थानाला रिपू भवन असं म्हणतात. इथे मंगळ ग्रह आलेला आहे, त्यामुळं उष्णतेची विकार तो देणार आहे. मूळव्याधी असेल, रक्ताच्या संदर्भातले विकार असतील म्हणजे रक्त शर्करा असेल, याचबरोबर काही स्किनचे आजार असतील, उष्णता, अति तिखट पदार्थ खाऊ नका. त्याचबरोबर वाहन शक्यतो जपून चालवा, गाडी जपून चालवा, मसाल्याचे पदार्थ शक्यतो साधा आहार घ्या. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला कुंभ राशीच्या जातकांना विशेष करून सांगताय. पुढे सप्तम स्थान ज्याला आपण जाया भाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेव धनभवनामध्ये विराजमान झालाय आणि तो तेरा एप्रिल नंतर मेष राशीमध्ये म्हणजे आपल्या उच्चतम राशी म्हणजे उपचय स्थानामध्ये तो येणार आहे. आपल्या जोडीदाराला तेरा एप्रिल नंतर सरकारी नोकरीचा योग आहे. पूर्वी परीक्षा दिली असेल, त्याचा निकाल येणं बाकी असेल तर तो होकारार्थी येऊ शकतो. आपल्या जोडीदाराच्या बाबतीत काहीतरी शुभ गोष्टी, शुभ संकेत सूर्यदेवांनी आणले आहेत. नैसर्गिक पापग्रह उपचय स्थानामध्ये शक्तिशाली होतात हे विसरून चालता कामा नये. आणि या त्यातल्या त्यात केंद्रस्थानामध्ये लग्नापेक्षा जास्त प्रभावी केंद्रस्थान चतुर्थ, चतुर्थापेक्षा सप्तम, सप्तमापेक्षा दशम, म्हणजे हे सप्तम स्थान फार प्रभावी आणि बलवान आहे आणि याचा तो स्वामी आहे. तो खऱ्या अर्थानं लाभ तुम्हाला देणार आहे कुंभ राशीच्या लोकांना. भागीदारीतला व्यवसायाला जी मरगळ आली आहे ती झटकून टाकणार आहे. अचानक मोठं एखादं काम मिळणार आहे, ते काम तुमचं वाढणार आहे, तुमचा उत्कर्ष वाढणार आहे आणि ते काम मिळाल्यामुळे तुम्ही आनंदित होऊन गेलेला आहे आणि पार्टनरशिपमधले जे वाद होते ते मिटून जात आहे तुमचे. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा धनस्थानामध्ये बुधादित्य नावाच्या राजयोगामध्ये विराजमान आहे अष्टमेश.
शेअर मार्केट तर देतोच तो, परंतु जमिनीचे अचानक गुप्त धन लाभाचे योग देतो ते. म्हणजे कसे गुप्तधन म्हणजे कोणतं, आपलं काही शेत जमीन आहे, त्याच्यात काही वाद चालू आहे, भांडणं चालू आहे, ते सगळे दूर तो बुध ग्रह करणार आहे आणि तुमच्या अनुकूलतेच्या ज्या म्हणून काही गोष्टी घटना घडणार आहेत त्या होणार आहे. बऱ्याच गोष्टी आपल्या अडकलेल्या होत्या, अचानक ते धन माझ्या डोक्यातही नव्हतं, पैसा मला मिळून जाईल, अगदी एखाद्याला उसने दिलेले पैसे पण सुद्धा परत मिळण्याचा योग याच महिन्यामध्ये आलेला आहे. एखादा कॉन्ट्रॅक्ट मिळण्याचा योग आहे. भाग्यस्थान, भाग्याचाही मालक धनस्थानात गेला. बऱ्याचशा स्थानांचे ग्रह म्हणजे अगदी जवळजवळ सहा ग्रह त्या स्थानात विराजमान झाले आहेत. म्हणजे जिकडून पाहावं तिकडून धनप्राप्तीचे योगच कुंभ राशीच्या लोकांना आले. अगदी सगळे द्वार, सगळे मार्ग, सगळे अडथळे दूर होऊन गेलेत आणि यशाकडे वाटचाल करणारा तुमचा काळ चालू झालेला आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी खऱ्या अर्थानं जे शुक्रदेव धनामध्ये बसले आहे, म्हणजे या महिन्यामध्ये तीर्थयात्रा करून येण्याचा योग आणि मनाला समाधान पावण्याचा योग झालेला आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय आणि दशमेश म्हणजेच या कर्मभवनाचा मालक रिपुभवनात गेलाय मंगळ ग्रह. काम करता करता शरीर व्याधी पीडा थोडीशी तुम्हाला जाणवू शकेल, थकवा तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीये. कामाला एवढं झोकून दिलंय की वरिष्ठांनी अगदी तुमच्या कामाची दखल घेतली आहे आणि या दखलेमुळे तुम्हाला मोठं पद त्यांनी देऊ केलेलं आहे आणि ते तुम्ही स्वीकारलेलं आहे. पण यामध्ये स्वतःची काळजी क्रमप्राप्त आहे हे विसरून चालता कामा नये तुम्हाला. एकादश स्थानामध्ये धनु राशी आहे, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह लाभ भवनाचा स्वामी सुख भवनात गेल्यामुळे जे लाभ होणार आहे ते तुम्ही स्वतः उपभोग घेऊ शकणार आहात. नाही तर एवढा मोठा बंगला आहे, त्यांना स्वतःला आराम करायला गाडी आहे, स्वतः बसने जातात, सगळ्या सुखाच्या गोष्टी स्वतः उपभोगत नाही ना, परंतु कुंभ राशीच्या जातकांना सुख या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल, लाभ त्यांना सगळ्यांकडनं होतील. एकादश स्थानाचे हे जे आहे लाभेश हे चतुर्थामध्ये असल्यामुळे आनंद दिल्याशिवाय राहणार नाहीये म्हणाला. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी धनस्थानामध्ये विराजमान झालाय, खर्च होणार आहे, स्वतःसाठी होणार आहे, परिवारासाठी होणार आहे, जे जे हवंय त्याची अगदी यादी तयार केलेली, ती व्यर्थ नाहीये, होऊ द्या खर्च, पण स्वतःसाठी जर होतोय तिथे मागे पुढे पाहण्याचं काही कारण नाही आहे.
कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक दोन आहे, शुभ रंग नारंगी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? वीस तारीख आहे, एकवीस तारीख आहे, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? आठ तारीख आणि नऊ तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभ ग्रहांचा शुभत्व कमी होईल, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम चक्र गदाधराय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.